श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, बाळा आजचा हा व्हिडिओ तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही क्षणी तुला आनंदाची बातमी मिळू शकते. जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही त्यापेक्षा अधिक मी तुला देणार आहे. बाळा, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्या आवडीनिवडीचा मी विचार केला आहे. तुला जे दुःख होत आहे ते नष्ट करण्यासाठी मी आज आलो आहे. तुला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट तुला मिळणार आहे. ज्यासाठी तू विचार करतो आहेस ते सत्यामध्ये उतरणार आहे. तुला ज्याची अपेक्षा देखील नाही ते सुद्धा तुझ्या नशिबात मी देणार आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मन साफ ठेव. ज्याचं मन साफ आहे त्याच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. मी त्याच घरात प्रवेश करतो ज्या घरात शांतता आहे, ज्या घरात स्वच्छता आहे, ज्या घरात सर्व एकत्र मिळून राहत आहेत. म्हणून बाळा, तुझं कुटुंब जर सुखी असेल तर मी देखील तुझ्या घरामध्ये आहे असाच विचार कर. परंतु तुझ्यामुळे जर कोणी दुःखी असेल तर मी तिथे पाऊलही देणार नाही. म्हणून बाळा लक्षात ठेव, जसं तुझं वागणं, जसं तुझं कर्म, तसंच तुझं आयुष्य. म्हणून सर्व काही तुझ्याच हातामध्ये आहे. सर्वच काही तुझ्या कर्तृत्वावर आहे. म्हणून बाळा लक्षात ठेव, जे काही मिळवायचं, जे काही बनवायचं, जे काही करायचं ते तुझ्या हातात आहे. तुझं कर्म चांगलं असेल तर मीही तुला दुःख देऊ शकत नाही. म्हणून कर्म चांगलं तर आयुष्यही चांगलं. बाळा, जीवनात काही मिळवायचं असेल तर कोणाला त्रास न होता ते मिळव. जीवनात काही करायचं असेल तर ते आत्मविश्वासाने कर. बघ, तुला जीवनात कोणीच अडवू शकत नाही. कुठलीही वाईट शक्ती तुझ्या आसपास देखील येऊ शकत नाही. तुझं कर्म चांगलं असेल तर कुठलाही व्यक्ती, कुठलीही वाईट शक्ती तुझं काहीच बिघाडू शकत नाही. तुझं कर्म तुझं भविष्य घडवणार आहे. तुझं कर्म तुझ्या आयुष्याला कलाटणी देणार आहे. म्हणून आत्तापर्यंत जरी तू चांगला वागत आला असेल तरीही इथून पुढे चांगलाच वागत राहा, कारण देव एक ना एक दिवस तुझं आयुष्य खूप बदलून टाकणार आहेत. देवाच्या दरबारामध्ये थोडासा अवकाश जरी असला तरी अंधकार अजिबात नाही. म्हणून थोडासा विलंब होत आहे, परंतु निराशा पदरी पडणार नाही हे देखील सत्यच आहे. विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये jai jai swami samarth टाईप कर आणि आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ.
जीवनात जर कोणीतरी मार्ग दाखवणारा असला तर आपण निश्चिंत राहतो, कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या मदतीसाठी कोणीतरी आहे. त्याचप्रमाणे आजपासून तू निश्चिंत हो, कारण तुझ्यासाठी तुला मार्ग दाखवण्यासाठी देव आहेत. बाळा, देव जे मार्ग सांगतायत त्याच मार्गावर चाल. देव जे तुला मार्गदर्शन करतायत तेच मार्गदर्शन ऐक. तुला आपोआप पुढे जाण्याचा मार्ग सापडेल. आपोआप तुला नशिबाचे दरवाजे उघडल्यासारखे वाटतील. आपोआप तुला सर्व काही सकारात्मक होतंय असं वाटेल. म्हणून बाळा, सर्व काही देवाच्या हातात आहे. देव हे तिन्ही लोकाचे मालक आहेत. देव जे करणार आहेत तेच होणार आहे. देवाच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. म्हणून चिंता करू नकोस, तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. कधीही कोणत्याही क्षणी तुला कुठलीही बातमी मिळू शकते. कोणत्याही क्षणी तुझं नशीब बदलू शकतं. कोणत्याही क्षणी देव तुझ्यावर प्रसन्न होतील. म्हणून बाळा, प्रत्येक क्षणाला सकारात्मक राहा. प्रत्येक क्षणाला सकारात्मक विचार कर. जेव्हा सकारात्मक विचार माणूस करतो त्यावेळेस त्याचं नशीब देखील आपोआप सकारात्मक होत असतं. आणि जर नकारात्मक विचार केला तर आयुष्यभर नकारात्मकतेचंच सर्व काही जात असतं. म्हणून हे मी करू शकत नाही, हे माझ्या आवाक्यात नाही किंवा हे माझ्यासाठी नाही असं नकारात्मक बोलूच नका. देवाने जे दिलंय त्याचा स्वीकार सकारात्मक मनाने करा, आनंदाने करा. तुमच्या जीवनात तुम्ही आनंद ठेवला तर आपोआप सर्व काही आनंदमय होईल. परंतु कुटुंब दुःखी असेल, कोणीच आनंदी नसेल, सर्व चिंताग्रस्त असतील, घरात भांडणे तंडणे होत असतील तर बाळांनो सकारात्मक काहीच होणार नाही. म्हणून सुरुवात स्वतःपासून करा, स्वतःच्या कुटुंबापासून करा. घरातून जर आपल्या सुरुवात झाली तर सर्व काही सकारात्मक होईल. आपल्यामुळे घरातील लोक दुःखी असतील, आपल्यामुळे घरातील लोक चिडचिड करत असतील तर बाळांनो देवही तुमच्या घरात पाऊल ठेवणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, जिथे घरात शांतता आहे, जिथे घरात एकात्मता आहे, जिथे घरातील निर्णय सर्व एकत्र मिळून घेतले जातात, घरात प्रत्येकाला समान दर्जा आहे, त्या घरात देव नेहमी राहतात, त्या घरात लक्ष्मी नेहमी नांदते. म्हणून ज्या घरातून आनंदाच्या किरकाळ्या येतात त्याच घरात देवाचा प्रवेश होतो. म्हणून तुमच्याही जीवनात आनंद हवा असेल, सुख समृद्धी हवी असेल तर सुरुवात स्वतःपासून करा.
डोक्याला कितीही ताण असू द्या, परंतु मन नेहमी शांत ठेवा. डोक्याचा ताण आपोआप कमी होईल, परंतु डोक्याला ताण असताना तुमचं मन विचलित असेल, मन शांत नसेल तर ताण आणखी वाढतो, लक्षात ठेवा. कधीकधी देवही तुम्हाला सर्व काही सांगून जातात, परंतु ते आपल्याला समजत नाही. का समजत नाही? कारण त्यावेळी आपलं मन विचलित असतं. त्यावेळी आपण ते बरोबर ऐकू शकत नाही, ते आपण ग्रहण करू शकत नाही. त्यामुळे सर्व काही होत असतं. म्हणून बाळांनो लक्षात ठेवा, देव सांगत असताना आपलं मन शांत असू द्या. कुठलाही दुसरा विचार आपल्या मनात नसू द्या. कुठलेही वाईट विचार आपल्या मनात येऊ देऊ नका. तुम्हाला जे हवं ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेलच, परंतु त्यासाठी आपल्या स्वतःच्या मनाला त्रास देऊ नका. त्रासाने आपल्या आयुष्यात कधीच काही चांगलं घडत नाही. नकारात्मक विचाराने कधीच आपल्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडत नाही. म्हणून सर्व काही चांगलं करायचं असेल, सर्व काही चांगलं बनवायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. बाळांनो, तुम्हाला लक्षात आलंच असेल की कसं करायचं, काय करायचं. जेव्हा देव स्वतः आपल्यासमोर येतात तेव्हा आपल्याला साक्षात्कार होतो, परंतु जोपर्यंत देव आपल्यासमोर येत नाही तोपर्यंत आपला 100% विश्वास बसतच नाही. म्हणून असं करू नका. देव कधी ना कधी आपल्याला दर्शन देतीलच, परंतु तोपर्यंत त्यांनी सांगितलेलं कार्य तरी करत राहा, त्यांनी सांगितलेला मार्ग तरी अवलंबत राहा. जेव्हा आपण देवाच्या मार्गावर चालतो तेव्हा कुठे ना कुठे देवाचं दर्शन आपल्याला होणारच आहे. हा आध्यात्मिक मार्ग कधीच कोणाला काही वाईट शिकवत नाही. स्वामींच्या केंद्रात कधीतरी जाऊन या, स्वामींच्या केंद्राला भेट देऊन या. तिथे तुम्हाला कधीच नकारात्मक वातावरण दिसणार नाही. तिथे असणारा प्रत्येक क्षण, तिथे घालवलेला प्रत्येक क्षण तुम्हाला काहीतरी शिकवून जाईल. म्हणून बाळांनो, चिंता करू नका. स्वामी आहेत तोपर्यंत तुमचं कोणीही वाईट करू शकत नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या जीवनाला आकार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुमच्या पाठीशी त्यांचे आशीर्वाद सदैव असणार आहेत. स्वामी आहेत तोपर्यंत त्यांची शक्ती सदैव तुमचं रक्षण करत आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही स्वतः खूप मेहनती असणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुमचं जीवन उज्ज्वल असणार आहे. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्हाला घाबरायची गरज नाही. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही बलवान आहात. स्वामी आहेत तोपर्यंत तुम्ही सकारात्मक आहात.
आजचा हा सुंदर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील लगेच सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.